देवेंद्र भुयार, हटा तेरी चिंदी. देवेंद्र भुयार, हटा तेरी चिंदी. पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा.
नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने जिल्हा कचेरीवर निदर्शने करण्यात आली. बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी आमदार देवेंद्र भुयार यांचा निषेध करण्यात आला. बघूया बातमी सविस्तर. हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो. शासन, प्रशासन आणि जनता यांच्यामधील दुवा म्हणून पत्रकार नेहमीच आपली भूमिका बजावत असतो. परंतु याच पत्रकारांवर कधी काळी जर अन्याय होत असेल तर त्यावेळी हीच पत्रकार संघटना एकत्र येते आणि असेच झाले. माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी वरुड येथील दैनिक तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी तुषार अकर्ते यांना मोबाईलवरून धमकी दिली. तसेच सोशल माध्यमावर आक्षेपार्ह पोस्ट केल्याने पत्रकारांच्या भावना दुखावल्या गेल्या आहेत. त्याविरोधात महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ मुंबई अमरावती जिल्हा शाखेच्या वतीने बुधवार दिनांक 19/2/2025 रोजी जिल्हा कचेरीच्या प्रवेशद्वारासमोर महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे विदर्भ अध्यक्ष नयन मोंढे यांच्या नेतृत्वात निदर्शने देऊन माजी आमदार यांचा जाहीर निषेध करण्यात आला आहे. दैनिक तरुण भारतचे तालुका प्रतिनिधी तुषार अकर्ते यांनी वृत्त प्रकाशित केल्याबद्दल त्यांना माजी आमदार देवेंद्र भुयार यांनी तर सोमवारी फेसबुकवर असल्या भाडखाऊ पत्रकारांना वठणीवर आणल्याशिवाय राहणार नाही, आता मी रिकामाच आहे अशी पोस्ट टाकून पत्रकारांच्या भावना दुखावल्यानं महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ मुंबई अमरावती जिल्ह्याच्या वतीने तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. त्यांच्या या बेताल वक्तव्याचा जाहीर निषेध म्हणून जिल्हा कचेरीच्या प्रवेशद्वारासह जाहीर निदर्शने देण्यात येणार असून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी पत्रकार संघ करणार आहे.
आंदोलनात पत्रकार बांधवांनी बहुसंख्येने सहभागी होण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष प्रवीण शेकोकार, हल्ला कृती समितीचे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड, जिल्हा सचिव शुभम मेश्राम, संजय तायडे, अर्चना रक्षे, विनोद इंगळे, नितीन मुळे, नकुल नाईक, विक्रांत डोके यांच्यासह महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ अमरावती जिल्हा शाखेच्या पदाधिकारी सदस्यांनी केले आहे.
देवेंद्र भुयार हटा तेरी चिंदी, देवेंद्र भुयार हटा तेरी चिंदी. पत्रकार संघटनेचा.
और बाद में फेसबुक पे एक गलत मैसेज डाला कि जो हमारे पत्रकार, जितने भी पत्रकार हैं उनके संबंधी, यानी कि गलत है वो, तो उसका निषेध करने के लिए आज सभी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघ के नेतृत्व में यहाँ पे पत्रकार इकट्ठा हुए हैं. और आज हमने जिलाधिकारी इनके मार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस को एक निवेदन दिया है कि माजी आमदार पे कार्रवाई की जाए. कार्रवाई नहीं हुई तो आने वाले 8 दिन में उनके घर पे निदर्शन आंदोलन करने का हमने इशारा दिया है.
पत्रकारों को लेके ऐसा कौन सा विवाद बयान उन्होंने दिया था जिसके चलते आपने इतना बड़ा है?
पत्रकार को उन्होंने मराठी में त्या भाडखाऊ पत्रकारांना मी त्यांची जागा दाखवून देणार, ऐसा उन्होंने मराठी में उनके फेसबुक पे एक पोस्ट की है.
एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा, पत्रकार एकजुटीचा. देवेंद्र भुयार.
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. पत्रकार एकजुटीचं, पत्रकारांच्या एकजुटीचं, पत्रकारांच्या एकजुटीचं. अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. पत्रकारांच्या एकजुटीचं, पत्रकारांच्या एकजुटीचं, पत्रकार.
महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा, महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा. पत्रकार अपना न्याय, पत्रकार अकर्ते यांना न्याय, पत्रकार अकर्ते यांना देवेंद्र भुयार मुर्दाबाद, देवेंद्र भुयार मुर्दाबाद.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला क्लिक करायला विसरू नका.